आणि लवकरात लवकर आमची देणी द्यायचा व्यवस्था करा.
आणि या व्यथा सगळ्या डिव्हिजनला मांडाव्या.
कार्यकारी अभियंत्यांना तुम्ही मांडावं, आम्ही तुम्हाला जबाबदार नाही धरत आहे.
सीओ मॅडम पैसे आम्ही एक या पद्धतीचं निवेदन 100%
सगळ्या अधिकाऱ्यांना सांगू आम्ही, आमचं म्हणणं आहे का तुमची संघटना आहे, तुमच्या संघटनेनं सुद्धा ह्या लोकांना पाठिंबा दिला पाहिजे. ऐका ऐका, जी वेळ आली यांची आत्महत्या, अधिकारी आत्महत्याची वेळ येणार नाही, पण उद्या वेळ अशी येईल की शहासारखा माणूस हत्यार घेऊन मागं लागेल, मग काय करणार? मग काय पुढारी वाचवा येणार आहे का? म्हणजे आपण पण त्या फ्लोमध्ये आहोत. आज यांची वेळ आहे, उद्या आपली पण आहे. सरकारी अधिकारी तरी लक्षात ठेवा, म्हणजे आपण तेवढ्या पायात घ्यावं एवढंच आमचं म्हणणं आहे. तुम्ही करत नाही, काय करणार नाही असं म्हणलेलं नाही.
आणि असं बोलू नका की वरती जावा.
कालच्या मंत्री महोदयांच्या सांगण्यावरनं तो सब कॉन्ट्रॅक्टर होता, त्याच्यावर सब कॉन्ट्रॅक्ट घेण्याची का वेळ आली, तर त्याचं कारण असं आहे, तुमच्या टेंडरच्या अटी एवढ्या जाचक आहेत की त्या अटींमध्ये छोटे कॉन्ट्रॅक्टर क्वालिफाय होत नाहीत. आणि त्या अटी काम चांगलं होण्यासाठी नाहीत, काम चांगलं होण्यासाठी असेल तर तुम्ही काम करताना तशा क्वालिटीनं काम करून घ्या. टेंडर भरताना तुम्ही ज्या अटी घालताय ना, त्या अटींमुळं छोटे कॉन्ट्रॅक्टर क्वालिफाय होऊ नयेत, जेणेकरून ठराविकच कॉन्ट्रॅक्टर क्वालिफाय झाले तर ते.
काल एक जी घटना घडली, एक तरुण तडफदार कॉन्ट्रॅक्टर आमचा व्यावसायिक बंधू हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जी कामं केली होती त्याची 2 वर्षापासून त्याची जी बिलं प्रलंबित होती, त्यामुळं त्यांनी काल आत्महत्या केली. आज शासन जवळपास कॉन्ट्रॅक्टरांची 89,000 कोटी देणं बाकी आहे. आज जी हर्षल पाटलांच्यावरती वेळ आली ती प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी आम्ही या माध्यमातून शासनाला एक इशारा देऊ शकतो आणि त्या इशाऱ्याबरोबर एक विनंती करतो की जी आमची सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधूंची जी देणी थकलेली आहेत ती लवकरात लवकर शासनानं अदा करावीत, नाहीतर आत्ता जे हे शांततेच्या मार्गाने आंदोलन चाललेलं आहे ते इथून पुढं संपूर्ण राज्यभर ते याचे तीव्र प्रतिसाद उमटतील आणि हे मोठ्या प्रमाणात आंदोलन भडकेल आणि याला पूर्णपणे त्यानंतर सर्वस्वी शासन जबाबदार असेल. धन्यवाद.